ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं ठाणे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बांधण्यात येणाऱ्या नवीन रेल्वे स्टेशनच्या बाबत बुधवारी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या समवेत झालेल्या बैठकीत नवीन ठाणे रेल्वे स्टेशनच्या परिचलन क्षेत्रातील सर्व कामं रेल्वे मंत्रालयाच्या वतीनं करण्यात येतील अशी ग्वाही देण्यात आली आहे. त्यासाठी लागणारा निधीही रेल्वे मंत्रालय देईल असं रेल्वे मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या पुढाकारामुळे पालिकेचे अंदाजे एकशे पंच्याऐंशी कोटी वाचण्यास मदत होणार आहेत. दिल्लीत रेल भवन इथे झालेल्या या बैठकीला ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव आणि अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी उपस्थित होते. ठाण्यात मनोरुग्णालयाच्या जागेत ठाणे स्मार्ट सिटी अंतर्गत नवीन रेल्वे स्टेशन बांधण्यात येत आहे. त्यामध्ये रेल्वे परिचलन क्षेत्रामधील ट्रॅक बांधणं, रेल्वे स्टेशन इमारत बांधकाम बांधणं इत्यादी अनुषंगिक कामं रेल्वेकडून, तर परिचलन क्षेत्राच्या बाहेरील डेक, रॅम्प इत्यादी अनुषंगिक कामं स्मार्ट सिटीच्या वतीनं करण्यात येणार आहेत. ही कामं जलद गतीनं व्हावीत आणि रेल्वे मंत्रालयाच्या स्तरावर तातडीनं निर्णय व्हावा, तसंच परिचलन क्षेत्रामध्ये करण्यात येणारी कामं रेल्वे मंत्रालयानं त्यांच्या निधीमधून करावी यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या सुरुवातीला पालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रकल्पाविषयीची पार्श्वभूमी मांडली. या प्रकल्पामुळे ठाणे शहराला कसा फायदा होणार आहे याची माहिती दिली. त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी परिचालन क्षेत्रामध्ये जी कामं करण्यात येणार आहेत ती सर्व कामं रेल्वे मंत्रालयानं त्यांच्या निधीमधून करण्याची विनंती केली. त्यांनी केलेली विनंती त्वरित मान्य करून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे परिचालन क्षेत्रामध्ये करण्यात येणारी कामं ही रेल्वे मंत्रालयाच्या निधीतून करेल. या कामासाठी भविष्यात होणारी भाववाढ आणि त्या कामासाठी लागणारा अतिरिक्त निधीही रेल्वे मंत्रालय करेल अशी ग्वाही दिली. त्याचबरोबर परिचलन क्षेत्राच्या बाहेर ठाणे स्मार्ट सिटी अंतर्गत करण्यात येणाऱ्या कामासाठी मेट्रो प्रकल्पाचं काम सोडून उर्वरित काम.